श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये अक्कलकोटजवळ राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ शैलजा निमसे या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो, मनापासून महाराजांवरती आपण विश्वास ठेवतो, तेव्हा श्री स्वामी स समर्थ महाराज हे आपल्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची कशी अनुभूती देतात आणि प्रत्येक भक्ताच्या कठीणातील कठीण इच्छा कसे पूर्ण करतात हे प्रत्येकाला आज या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम या सृष्टीचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. मी सौ शैलजा निमसे आणि मी अक्कलकोटजवळ असणाऱ्या सावरखेडमध्ये राहते. खरं तर अक्कलकोट खूप जवळ, आमच्या गावापासून अक्कलकोटचं अंतर फक्त अर्धा तासाचं. मात्र तरीही मी स्वामींची भक्त नव्हते किंवा कधीही मी अक्कलकोटच्या मंदिरातसुद्धा गेले नव्हते. खूप लहान असताना माझी आई निधन पावली आणि माझ्या वडिलांनी दुसरे लग्न केले. त्यामुळे माझ्या मोठ्या मामांनी मला वाढवले, लहानाचे मोठे केले. त्यामुळे खूप हट्ट किंवा अजून काही माझ्या आयुष्यात नव्हते. त्यामुळे कुठे फिरायला जाणं, कुठल्या मंदिरात जाणं किंवा सुट्टीला कुठेतरी परगावी जाणं असं कधीच नव्हतं. कदाचित त्यामुळेच अक्कलकोटला जाणं कधी झालं नाही. माझं शिक्षण पूर्ण झालं आणि मग त्याच्यानंतर घरी लग्नाचा विषय सुरू झाला. पण मी सगळ्यांनाच सांगितलं, मला शिकायचं आहे, माझं शिक्षण पूर्ण झाल्यावर मला नोकरी करायची आहे, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे आणि मग त्याच्यानंतरच मला लग्न करायचं आहे.
मग माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं आणि मी नोकरी शोधू लागले. एक दोन ते तीन ठिकाणी इंटरव्ह्यू दिले, मात्र त्यांचे कॉलबॅक आले नाही. त्याच्यानंतर एक दीड महिना मी रेस्ट केली आणि जिथे कुठे भरती निघतील त्या प्रत्येक ठिकाणी मी इंटरव्ह्यू देऊ लागले, मात्र कुठेच माझं सिलेक्शन होईना. एके दिवशी काय झालं, अक्कलकोटच्या थोडंसं पुढे सावंतवाडी नावाचे एक शहर आहे आणि तिथे एक बँक ब्रँच ओपन झाली होती. मला लोकेशन मिळालं, तिथे स्टाफची गरज होती आणि त्यांचे इंटरव्ह्यूज सुरू होते. मग असं वाटलं की आपण तिथे इंटरव्ह्यू देऊयात, जर त्या बँकेमध्ये आपले काम झाले तर आपल्या आयुष्यच सेटल होऊन जाईल. खरं तर त्या दिवशी अर्धा तास मी बस स्टॉपवरती वाट बघितली, मात्र बस काही आलीच नाही. मग माझे मोठे मामा तितक्यातच सोलापूरवरून आले होते. त्यांनी मला बघितलं आणि सांगितलं, मी सोडतो तुला. मग मामांच्या गाडीवरती मी बसले आणि मग मामा मला सावंतवाडीकडे घेऊन चालले. जाताना आम्ही अक्कलकोटपर्यंत पोहोचलो आणि तिथे पोहोचल्यावरती मामांच्या गाडीचा टायर पंक्चर झाला. आता हा पंक्चर काढायला जवळपास अर्धा तास लागणार होता. अर्ध्या तासात काय करावे काही कळेना. स्वामींचे मंदिर अत्यंत जवळ होते. मग विचार केला की आपण स्वामींच्या मंदिरात जावं. खरं तर पहिल्यांदाच मी त्यावेळेस स्वामींच्या मठात वटवृक्ष मंदिरामध्ये गेले होते. मामा पंक्चर काढेपर्यंत मी स्वामींचे दर्शन घेतले, स्वामींना विनंतीसुद्धा केली, नोकरी लागण्यासाठी प्रार्थना केली आणि मग त्याच्यानंतर मी पुढचा प्रवास सुरू केला. बरोबर अर्ध्या तासाने गाडीचा टायर फिट झाला. आम्ही सावंतवाडीकडे जायला निघालो. बरोबर पंधरा मिनिटांनी आम्ही सावंतवाडीमध्ये पोहोचलो. माझा इंटरव्ह्यू झाला आणि पाचच मिनिटात त्याचा रिझल्ट आला. त्यांनी मला सांगितले, तुझे सिलेक्शन झालेले आहे, अगदी उद्यापासूनच तू जॉईन कर. खरं तर हा पहिलाच असा अनुभव होता की इंटरव्ह्यूनंतर पाचच मिनिटात मला असा हा जॉब मिळाला होता. ही सगळी स्वामींची कृपा होती हे त्यावेळेस मला कळून चुकले. मग तिथून मी स्वामींच्या सेवेत आले, मनापासून स्वामी सेवा करू लागले. स्वामींच्या कृपेने सगळं माझ्या आयुष्यात चांगलं उत्तम सुरू झालं. स्वामींच्या कृपेने माझ्या नोकरीला पाच वर्ष पूर्ण झाली. मनासारखा जोडीदार मिळाला आणि घरच्यांनी माझं लग्न लावून दिलं. सगळं काही छान होतं, आनंदाचं होतं. फक्त माझ्या ज्या सासूबाई आहेत ह्या सासूबाई अत्यंत नास्तिक होत्या.
मी रोज स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालायचे, स्वामींना अष्टगंध लावायचे, विधियुक्त स्वामींची पूजा करायचे. मात्र हे माझ्या सासूबाईंना चालत नसायचे. तू घरात काहीतरी करणी बाधा करतेस, जादूटोणे करतेस, सतत त्या मला म्हणायच्या. ही सेवा बिवा काही करू नको असेही मला सांगायच्या. ताई म्हणतात तेव्हा मला खूप दुःख व्हायचे, पण मी सगळं काही सोडून द्यायचे. हळूहळू आमच्या शेजारी पाजारी नात्यातला सुद्धा सगळ्या लोकांना त्या माझ्याबद्दल वाईट साईट सांगू लागल्या आणि मग आजूबाजूची लोकं माझ्याकडे संशयाच्या नजरेने बघू लागले. ही काहीतरी करणी करत असेल असेच सगळे लोकं म्हणू लागले. मला तेव्हा खूप त्रास व्हायचा, अक्षरशः मी रडायचे. स्वामींना मी एकच सांगायचे की स्वामी, एकदा तरी माझ्या आयुष्यात असा चमत्कार करा की माझं संपूर्ण घर, कुटुंब आणि माझ्या गावातले सगळे लोकं हे तुमच्या स्वामी मार्गात आले पाहिजेत. अगदी नेहमी मा मी स्वामींकडे हे साकडं घालायचे. तुम्हाला सांगते, एक पंधरा दिवसांपूर्वी अक्कलकोटला जाण्याचा योग आला. महाराजांच्या वटवृक्ष मंदिरामध्ये, समाधी मंदिरामध्ये मी जाऊन आले आणि अकरा गुरुवारांचं व्रत सुरू केलं. पहिला गुरुवार पार पडला. दुसऱ्या गुरुवारी एक भला मोठा चमत्कार माझ्या घरात, माझ्या आयुष्यात झाला. ताई म्हणतात माझ्या व्रतातील तो दुसरा गुरुवार होता. बरोबर पहाटे साडेचार वाजता मला जाग आली. खरं तर गुरुवारच्या दिवशी मी लवकर उठायचे, कारण मला व्रत, पूजा, विधी सगळं काही करून घरातलं आवरून ऑफिसला जायचं असायचे. त्यामुळे मी लवकरच उठायचे. साडेचार वाजता माझे डोळे उघडले. त्याच्यानंतर मी अंघोळ केली आणि पूजेची तयारी सुरू केली. स्वामींच्या फोटोवरती एक थेंबर पाणी घातले आणि स्वच्छ कापडाने तो फोटो पुसला. महाराजांची जी मूर्ती माझ्याकडे होती त्यावरती पंचामृत घातले आणि अभिषेक घातला. आता चौरंगावरती महाराजांची पूजा मांडली. महाराजांना धूप, दीप, नैवेद्य सगळं काही अर्पण केले आणि मग त्याच्यानंतर सारामृत ग्रंथाचे मी पठण केले. हे सगळं झाल्यानंतर मी स्वयंपाकघरामध्ये गेले, कारण सकाळचा मला डबा बनवायचा होता. शिवाय किचनमधली सगळीच कामं मला आवरायची होती. मला तसाही त्या दिवशी उपवास होता. मात्र माझ्या मिस्टरांना नित्यनियमाने रोज सकाळी सहा वाजेपर्यंत डबा लागतो, कारण सहा वाजता ते घर सोडतात, संध्याकाळी सहा वाजता ते कामावरून परत येतात. मी त्याच गडबडीत होते आणि तितक्यातच आमच्या देवघराकडून मला कसला तरी आवाज आला. सुरुवातीला हा भास असेल असे वाटले. त्याच्यानंतर हा आवाज पाण्याचा असेल, पावसाचा असेल, वाऱ्याचा असेल असेही वाटले.
बराच वेळ निघून गेला, मात्र हा आवाज जसाच्या तसा येत होता. आवाज थोडाही कमी होत नव्हता. कुणीतरी मला आवाज देते असे सतत मला जाणवत होते आणि त्यासोबतच काहीतरी एक वेगळाच आवाज मला येऊ लागला. सकाळचे आठ वाजले, मात्र तरीही हा आवाज कमी होईना. मग मी माझ्या सासूबाईंना, माझ्या छोट्या दिरांना, माझ्या सासऱ्यांनासुद्धा सांगितले की आपल्या देवघरातून कसला तरी आवाज येतोय. सुरुवातीला वाटले एखादी बेडकी वगैरे अडकली असेल. पुढच्या क्षणी असे वाटले एखादी पाल असेल. बराच वेळ आम्ही तिथेच थांबलो आणि तो जो काही आवाज आहे तो मोबाईलमध्ये रेकॉर्डसुद्धा केला. तुम्हीसुद्धा नक्की ऐका. ताई म्हणतात बराच वेळ हा आवाज सतत येत होता. माझ्या घरातले सगळे लोक कान देऊन हा आवाज ऐकत होते आणि तेव्हा जाणवले श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो फोटो आहे त्या फोटोतून हा आवाज येत आहे. शिवाय त्या दिवशी महाराजांच्या फोटोला एक हार लावला होता आणि तुम्हाला सांगते, सकाळी जेव्हा तो हार लावला तेव्हा त्याची लांबी अत्यंत कमी होती, पण संध्याकाळच्या वेळी त्या हाराची लांबी दुपटीने वाढली होती. हा काय चमत्कार आहे काहीच कळेना. नशीब तो हार माझ्या सासूबाईंनी आणला होता, त्यामुळे त्यांना माहिती होतं हा हार छोटा आहे. पण जेव्हा हा चमत्कार घडला तेव्हा त्यासुद्धा बघत राहिल्या. हार दुपटीने कसा वाढू शकतो हे कुणालाच कळेना. शिवाय स्वामींच्या मूर्तीतून मूर्तीतून येणारा तो आवाजसुद्धा थांबेना. हा चमत्कार बघायला आमच्या शेजारचे पाजारचे सगळेच लोक जमा झाले. कुणालाच सुचेना काय करावे. ताई म्हणतात सगळे लोक स्वामींसमोर नतमस्तक होत होते, स्वामींसमोर हात जोडत होते, कारण मला नास्तिक म्हणणारा, माझ्यावरती अविश्वास दाखवणारा प्रत्येक व्यक्ती आज स्वामींचा दास झाला होता. त्या क्षणाला मला एकच आठवले, इतके वर्ष मी स्वामींना एकच सांगायचे की स्वामी माझ्या कुटुंबाला, माझ्या घरच्यांना, माझ्या शेजारच्यांना, माझ्या रक्तातल्या सगळ्या लोकांना तुमच्या सेवेत आणा. आणि बरोबर स्वामींनी त्या सगळ्या व्यक्तींना त्यांच्या पायाशी झुकवलं. कारण या चमत्कारानंतर प्रत्येक व्यक्ती हा स्वामींच्या समोर नतमस्तक झाला. हा चमत्कार प्रत्येकाने आपल्या डोळ्यांनी पाहिला. अगदी गुरुवार संपून शुक्रवार आला, मात्र तरीही स्वामींच्या मूर्तीतून येणारा आवाज कमी होईना.
त्यामुळे मनात असंख्य प्रश्न येऊ लागले. आता काय करावे ते कळेना. मग आम्ही आमच्या ज्योतिषांना फोन केला. ते सुद्धा हा चमत्कार पाहायला आले आणि त्यांनी सांगितले, ही स्वामींची मूर्ती उचला आणि अक्कलकोटमध्ये घेऊन जा, तेव्हाच हा आवाज शांत होईल. ताई म्हणतात त्यांनी सांगितलं तसंच स्वामींची मूर्ती आम्ही अक्कलकोटला घेऊन गेलो. अक्कलकोटमध्ये स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक घातला. इच्छा व्यक्त करून स्वामींची मूर्ती आणि त्याच्यासोबत असणारा फोटो आम्ही दोनही गोष्टी घरी घेऊन आलो. जेव्हा स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक घातला, जेव्हा स्वामींचा फोटो अक्कलकोटला नेऊन आणला, तेव्हाच त्या फोटोतून येणारा आवाज हा पूर्णपणे थांबला. ताई म्हणतात हा चमत्कार आमच्या आयुष्यात असंख्य पटीने आम्हाला साक्षात्कार देणारा होता. कारण त्या दिवशी हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती आमच्या घरात आली. गुरुवारीच हा चमत्कार घडला आणि खरं सांगते तुम्हाला, गुरुवारच्या दोन दिवसात माझे पती ज्या ठिकाणी कामाला होते त्या ठिकाणी त्यांना प्रमोशन मिळाले. हा योगायोग नव्हता, तर हा स्वामींनी जुळवून आणलेला योग होता. आता माझ्या सासूबाई या चमत्कारामुळे स्वामी सेवा करत आहेत. ज्या अत्यंत नास्तिक होत्या आता त्या आस्तिक झाल्या आहेत. सकाळी माझ्या अगोदर उठून स्वामींच्या समोर त्या दिवा लावतात, स्वामींना नमस्कार करतात, स्वामींकडे प्रार्थना करतात. खरं तर स्वामींकडे एवढी वर्ष मी जी प्रार्थना करायची, स्वामींना विनंती करायची, आज तीच माझी विनंती स्वामींनी ऐकली. माझ्या संपूर्ण कुटुंबाला स्वामींनी स्वामी समेत आलं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अंगावर रोमांच उभे करणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.